बामणी गावामध्ये आलेलो आहेत. धाराशिव तालुका आहे. या गावामध्ये मारुती मंदिर एक प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी आपण गावकऱ्याकडून जाणून घेणार आहेत की त्यांचं मंदिराचा परिसर कसा एवढा भाविकांनी गाजलेला आहे. काका, आपल्या इथं मंदिराचा परिसर एवढा कशामुळे गाजला गेला?
हे महाआरती आहे. हनुमानजीची आराधना लॉकडाऊन पिरियडमध्ये साधारण 2-2.5 वर्ष केली होती. त्यावेळेस हनुमानजीचा एक स्वप्न साक्षात्कार झाला आणि त्याद्वारा हे महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. पहिली महाआरती गुढीपाडवा 2022चा गुढीपाडवा या दिवशी केली आणि तिथून पुढं महाआरती दर शनिवारी आहे असं घोषित करण्यात आलं आणि त्याप्रमाणे दर आठवड्याला हा महोत्सव सुरू झालेला आहे. तसेच जिल्ह्यातूनही, जिल्ह्याच्या बाहेरूनही लोक म्हणजे भाविक लोक येतात आणि महाआरतीसाठी जे नाव नोंदणी आहे ते नाव नोंदणी सुद्धा ते रजिस्टर देखील देवांच्या समोर ठेवून उचलून एका भाविकाकडे दिलेलं आहे, हेमंत महाराज. तेव्हा हेमंत महाराजाकडे त्याची नोंद असते. साधारण 2.5 वर्ष झाले की दर आठवड्याला हा उत्सव सुरू होतो आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस याची गर्दी हनुमानजीच्या या सहवासामध्ये जो काय भक्तांना अनुभव आहे आणि रामनामाचा महिमा विशेषतः इथं सांगितला जातो. दर आठवड्यालाच 10 ते 15 मिनिट इथं हनुमानजीचं महात्म्य, रामायण, इतिहास, महापुराण आणि वेद, उपनिषद यातून ही ज्ञान, भक्ती, उपासना सांगितली जाते आणि भक्तांना आलेला अनुभव आणि लोकांच्या श्रवणामध्ये आलेलं रामचिंतन, तेथे रामनाम होईल श्रवण, हे जसं तुकोबारायांनी म्हटलं त्याप्रमाणे नाममहिमा लोकांच्या अनुभवाला येतो आणि त्याप्रमाणे हे पुष्कळ गर्दी आहे. आणि या गर्दीचंही आपण काही तसं ॲडव्हर्टाईज वगैरे करत नाही, पण आपण चॅनेल स्वतः हे भाविक भाविक वृत्तीनं आलेलं असल्यामुळं आम्ही तुमच्या पुढे हे जे आहे ते सांगितलेलं आहे.
का सध्याची परिस्थिती पाहता आता कलियुग आहे. कलियुगामध्ये रामचरित्र आणि हनुमानजीची कथा ऐकण्यासाठी आताची युवक पिढी आहे ते येऊ शकते का?
हो, रामचरित्रामध्ये सर्वच जगाला मार्गदर्शन आलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थी असो, अधिकारी असो, पुढारी लोक असो, देशसेवा करणारे देशभक्त आहेत, सर्वांच्यासाठी रामायणामध्ये अत्यंत विपुल ज्ञान, भक्ती, उपासना असल्यामुळं प्रत्येकांनाच त्याचा लाभ होतो. परंतु हे सांगण्याकरता एक प्रकारचा दैवी शक्ती म्हणा किंवा साक्षात्कार म्हणा किंवा संतांचा आदेश व्हावा लागतो. त्यामध्ये त्यातलं जो अनुभव आहे तो लाईव्ह करता येतो, लाईव्ह होतो आणि हा अनुभव भाविकांना येणं त्यासाठीच संतांनी हे सांगितलेलं आहे. याचा प्रचार प्रसार आणि जिकडे तिकडे धर्माचाही प्रसार याद्वारा होतो. आणि आमची अशी इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये पूर्ण सगळीकडेच हे व्हावं, प्रत्येक गावामध्ये हे धर्माचं कार्य व्हावं अशी हनुमानजीच्या चरणी इच्छा आहे. त्याप्रमाणे हे काम सुरू आहे.
आता आपल्या मंदिराच्या माध्यमातून कुठले कुठले उपक्रम राबवले जातात?
हे दर आठवड्याला महाआरती हे या सांगितलं अगोदरच आणि वर्षाला एक यात्रा पूर्वजांच्या पासून यात्रा होते, हनुमान जयंतीची यात्रा हे या भागामध्ये अगोदरपासूनच आहे. आणि हनुमानजीचं हे इथं लोकांना अनुभव असल्यामुळं आणि पूर्वजांचा तो नियम आहे, दर वर्षाला ती यात्रा होतेच.
धन्यवाद काका. आपण बामणी गावामध्ये जे सांगितलंय काकाजीने की हनुमानजीचे इथं शनिवारी, प्रत्येक शनिवारी आरती होते, हजारोच्या संख्येने भाविक येतात, महाआरती होते आणि अनेक भाविक इथं येतात, मन प्रसन्न होऊन जातं.
महाआरती होते.
धाराशिव टाइम्स न्यूज, मी विठ्ठल खटके, धाराशिव.